नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. पुरंदर विमानतळाला बाधित गावांचा विरोध, सासवडमध्ये मोर्चा काढून करण्यात आला निषेध. पुरंदर तालुक्यात होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला बाधित सात गावातील लोकांनी मोर्चा काढून विरोध दर्शवलाय. खानवडी, पारगाव, मुंजवडी, एखतपूर, वनपुरी, उदाचीवाडी येथील शेकडो ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. काळे झेंडे, विमानतळ विरोधी फलक आणि विमानतळ विरोधी घोषणा देत शिवतीर्थ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सासवड नगरपालिका ते नवीन प्रशासकीय इमारत असा मोर्चा यावेळी काढण्यात आला. यावेळी पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये विमानतळ होणार नाही याची आपण दखल घ्यावी व आमचं म्हणणं शासन दरबारी पोचवा असं विमानतळ कृती समितीच्या वतीनं यावेळी सांगण्यात आलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.
शेतकरी एकजुटीचा विमानतळ रद्द झालेच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा.
एकजुटीचा विमानतळ, जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा. जीवन घेण्या प्रकल्पाचा.
त्याच्यामुळे हा प्रकल्प का नको अशा संदर्भातल्या घोषणा आणि अशा संदर्भातली मतं आपल्याला पटवून द्यायचे. महिला शेतकरी पुढे जातील आणि त्याच्या पाठीमागे पुरुष शेतकरी पुढे जातील. रस्त्याच्या कडेने डाव्या बाजूने दोन दोनच्या लाईनने चला पुढे. तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला शासनाची घोषणा तिथे प्रसिद्ध करण्यात आली आणि वर्तमानपत्रातून टीव्हीवरून ते आपण सगळ्यांनी ऐकले. न विचारता, न विश्वासात घेता, विचारपूस न करता हा विमानतळाचा प्रकल्प या सात गावाच्या शेतकऱ्यांच्या माथ्यावरती मारण्यात आला. आणि मग आपण सगळ्या गावकऱ्यांनी आपापल्या गावामध्ये ग्रामसभा घेतल्या. आमच्या पारगावच्या ग्रामसभेला सातशे सात लोक हजर होते आणि या सगळ्याच लोकांनी हा प्रकल्प आम्हाला नकोय ग्रामसभेत म्हणून ठराव मंजूर केला. ते सगळे ठराव आपण शासनाला वेळोवेळी पाठवले. या विमानतळाला विरोध करण्यासाठी गेले दहा वर्ष आपण वेगवेगळ्या प्रकारे पुण्याला आपण दोन आंदोलनं केली, मोर्चे नेले, सासवडला आपण दोन आंदोलनं, एक रास्ता रोको केला आणि आज परत आपण आंदोलनाला आलोय. कारण आता मध्यंतरी शासनाने जाहीर केले की M I D C Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांना सांगितलं की भूसंपादन करा. तर बारामतीच्या कार्यालयात आम्ही फक्त चौकशी करायला गेलो किंवा तुमच्याकडे खरंच आदेश आलेत का, तुम्ही कशा पद्धतीने भूसंपादन करणार, तुमची प्रोसेस काय, नियम काय. तर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भूसंपादन हे जिल्हाधिकारी यांच्या यंत्रणेकडून होतं आणि आमच्याकडे पुढचा विकासाचा टप्पा येतो. आणि मग आम्ही त्यांना तरी आपल्या सर्वच गावचे आमच्या शेतकऱ्यांचा असा असा विरोध आहे, तुमच्याकडे जेव्हा जी आर येईल, परिपत्रक येईल, तुमची अंमलबजावणी सुरू होईल तेव्हा त्यांना कळवा, अशा प्रकारची विनंती आम्ही सातगावच्या शेतकऱ्यांनी ग्रामस्थांनी ती जाऊन केली. जेव्हा विमानतळ चालू झाले, राज्यपाल महोदयांचं सीमा निश्चित केल्याचं परिपत्रक आपल्याला पाहताय सगळेजण, व्हॉट्सअपला युट्यूबला वाचतोय आपण. पारगावचं एक हजार आणि सदतीस हेक्टर हे भूसंपादन करण्याचं शासनाने परिपत्रकात जाहीर केलेलं आहे, म्हणजे दोन हजार पाचशे ब्याण्णव एकर होते. उदाचीवाडी दोनशे एकसष्ट हेक्टर म्हणजे सहाशे पंचवीस एकर, मुंजवडीचे एकशे चाळीस हेक्टर तीनशे सत्तावन्न पॉईंट पाच एकर होते, एकतपूरचं दोनशे एकाहत्तर हेक्टर सहाशे सत्याहत्तर पॉईंट पाच एकर, खानवडीचं चारशे चौऱ्याऐंशी हेक्टर, हेक्टर म्हणजे शंभर गुंठ्यांचा म्हणजे अडीच एकरचा, बाराशे दहा पॉईंट पाच एकर, कुंभारवळण तीनशे एकावन्न हेक्टर आहे, आठशे सत्याहत्तर पॉईंट पाच एकर, वनपुरीचं तीनशे एकोणचाळीस हेक्टर आहे आणि आठशे सत्तेचाळीस पॉईंट पाच एकर. या गावामध्ये जवळजवळ एकोणचाळीस वाड्या वस्त्या येत आहेत. त्या सगळ्याचा आम्ही अंदाज केला, लोक किती बाधित होतात, घरं किती जात आहेत, झाडं किती जात आहेत, जनावरं किती जात आहेत, पाळीव प्राणी कुठे आहेत, जंगली प्राणी, कुत्री, मांजरं आणि फुरटी झाडं या सगळ्याचा आपण अंदाज घेतलेला आहे. ही प्रचंड मोठी हानी याच्यामधून होती. प्रश्न एवढाच आहे की मानवी वस्तीमध्ये विमानतळ करण्याचं घोषित केलेलं आहे. दोन हजार तेराचा कायदा सांगतोय की गावठाणं, इंग्रजांच्या काळातला कायदा आहे, गावठाणं पुनर्वसित करा. पारगावच्या गावठाणात ब्याऐंशी घरं आहेत, खानवडीच्या गावठाणात सदतीस घर आहेत. ती अशी गावठाणात थोडी थोडी घरं राहिली आणि सगळे लोक वाड्या वस्त्यावर राहायला गेले आणि या लोकांना पुनर्वसन हा शब्द, हा कायदा लागू पडत. म्हणून पैसे घ्या, कुठं जायचे तिकडे घर बांधा आणि त्या पद्धतीने प्रपंच करा. संसार प्रपंच द्वंद्वा करून पाहिला जात नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या पुढे हा प्रश्न आहे की आम्ही जायचं कुठे, राहायचं कुठे, खायचं काय? पुढच्या पिढ्यांचा आव असून प्रश्न आमच्या समोर आहे. ते आम्हाला माफ करणार नाहीत, विचारतील आम्हाला राहायला घर कुठे आहे, बांधायला जागा कुठे आहे, आणि याची उत्तर आपल्याकडे नसणार आहेत. आणि म्हणून आपण शासनाला सांगतोय की मानव वस्ती आहे, इथं कुंभाराण्याच्या बॉर्डर पासून ते पारगावच्या आडव्या रस्त्यापर्यंत नॅशनल हायवे एकशे चौसष्ट आणि तिथपर्यंत सगळी राहणारी घरं आहेत, गोठे आहेत, गाई गुरं सगळंच याच्यात आहे. आणि मग हे सगळं जर नष्ट होणार असेल, ही वनसंपदा नष्ट.